नमस्कार, मराठी शाळा स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. चालू घडामोडी जानेवारी दोन हजार चोवीस या व्हिडिओ सिरीजमधील तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा पाच महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पहिला, दोन हजार चोवीसच्या ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जननिक सिनर यांनी. प्रश्न दुसरा, नितीश कुमार यांनी बिहार राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कितव्यांदा शपथ घेतली? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नऊ वेळा. प्रश्न तिसरा, दोन हजार चोवीसच्या ऑस्ट्रेलियन ओपन महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आर्यना सबालेंका. प्रश्न क्रमांक चौथा, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यात कोणत्या राज्याच्या झांकीला सर्वोत्कृष्ट झांकीचा पुरस्कार मिळाला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक पाचवा, रस्ते अपघात कमी करण्यासाठी कोणत्या राज्याने देशात सर्वप्रथम रोड सेफ्टी फोर्सची स्थापना केली आहे? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंजाब. तर आज या व्हिडिओमध्ये इतकेच. धन्यवाद.